रायगड जिल्ह्यातील माणगावमध्ये कॅनॉल टच 37 गुंठा जागा विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. वर्ग 1ची जमीन, सातबारावर एका व्यक्तीचे नाव, क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे 37 गुंठाचे आहे. तसेच ही जागा कॅनॉल टच आहे. डांबरी रस्त्यापासून फक्त 500 मीटर मातीचा रस्ता आहे आणि या रस्त्याला लागून ही आपली जागा आहे. या जागेपासून वाडी वस्ती फक्त 500 मीटर अंतरावर आहे. मित्रांनो, या ठिकाणी इलेक्ट्रिसिटीचा विचार केला तर इलेक्ट्रिसिटीचे पोल जागेमध्येच आहेत. तसेच पाण्यासाठी कॅनॉल आहे आणि नदी देखील या जागेपासून 200 ते 300 मीटर अंतरावर आहे. मित्रांनो, संपूर्ण सपाट भातशेतीची ही जागा आहे. या जागेमध्ये पावसाळ्यात भातशेती करतात. तसेच आता या जागेमध्ये कडधान्यांची लागवड केली आहे. तसेच या ठिकाणी पाणी उपलब्ध असल्यामुळे या जागेच्या आजूबाजूच्या परिसरात भाजीपाला लागवड मोठ्या प्रमाणात करतात. तसेच मित्रांनो, या जागेपासून जवळील मार्केटचा विचार केला तर या जागेपासून जवळील मार्केट मोरबा फक्त 3 किलोमीटर अंतरावर आहे. माणगाव शहर 8 किलोमीटर, पनवेल 102, मुंबई 135 तर पुणे 110 किलोमीटर अंतरावर आहे. माणगाव दिघी हायवे फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि NH 66 Mumbai Goa highway 7.5 kilometre अंतरावर आहे. तसेच जवळील समुद्रकिनारा श्रीवर्धन बीच, हरिहरेश्वर, अरावी, दिवेआगर, दिघी पोर्ट ही बीचेस फक्त 45 मिनिटांच्या अंतरावर आहेत. मित्रांनो, या जागेपासून जवळील रेल्वे स्टेशन माणगाव फक्त 15 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. संपूर्ण सपाट काळ्या कसदार मातीची ही जागा आहे. रोड, लाईट, पाणी या जागेमध्ये उपलब्ध आहे आणि माणगाव शहरापासून ही जागा जवळ आहे. तुम्ही या ठिकाणी सुंदर असं फार्म हाऊस किंवा फार्मिंग करू शकता, तसेच इन्व्हेस्टमेंट करू शकता. मित्रांनो, या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे 65,000 प्रति गुंठा. हा 37 गुंठाचा प्लॉट आहे. या जागेची संपूर्ण किंमत होते 24,05,000. थोडंफार नक्कीच Negotiable. मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या प्रॉपर्टीला व्हिजिट द्या आणि हा कॅनॉल टच प्लॉट बुक करा. मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.